बाहेर ये.
काय करते ही बस सकाळी सकाळी? काय करत होते?
झाकण काढत होती.
काय दाखवा.
झाकण काढत होती.
Good morning. आज आहे गुरुवार, आज वर्क फ्रॉम होम आहे आणि कालचा व्हिडिओ मी आत्ताच पोस्ट केलाय, पण मी घरच्यांना स्ट्रिक्टली सांगितलंय की तुम्ही व्हिडिओ बघायचा नाही बसले, कारण त्यांना मी आता काल घेतलेलं सरप्राईज देणार आहे. त्यांचे मला ऑनेस्ट रिॲक्शन कॅप्चर करायचे, म्हणून मी असं. चला, हे काय काय नाश्ता आहे? वा, रागी डोसा आणि चटणी.
रागी डोसा.
हे मम्मीला पण बोलवाय.
मम्मी.
ए तिकडे जाऊन बोलवा ना, हिला तर ओरडायचंच असतं. दरवाजा बंद आहे ना. मिनिटं या ना, काय फुटेज काढते. तिकडे बसा, तिकडे पोळी तिच्या मांडीवर बसा तुम्ही. आणि हे इकडे सरप्राईज आहे. हे पहिल्या मोठ्यांपासून चालू करूया. हे काय मम्मी तुमचं thank you. पहिले बघा तर, आणि मग बघायचं. हे प्रणितासाठी आणि हे ओवीसाठी.
Thank you.
आता उघडा ते द्या इकडे. हे काय करतायत? हे या दुनियामध्ये नाहीच आहेत सध्या. कुठे आहेत? बातम्या बघतायत ते. साडी आहे ती.
साडी आहे.
छान आहे ना?
Bracelet आहे. Not actually bracelet, but somewhere close.
कडा कडा.
तीन तीन मिळाले.
वा ओई, हे काय स्लिंग आहे?
ठीक आहे.
हा, त्याच्या आतमध्ये रशी आहे.
घाणेरडे हात नको लावू बेटा.
तर तुम्ही ड्रेस घालता मग त्याच्यावर असे तीन कडे दाखवा बघू लोकांना परत.
ब्रेसलेट,
एक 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 एक.
रेनबोचा ब्रेसलेट आणि एक युनिकॉर्नचा ब्रेसलेट.
हा. आवडलं का ओवी?
हो.
साडी आवडली म्हणून मस्त आहे ना? आता म्हणजे मी आता इन्व्हेस्ट करून ठेवलंय, लवकरच माझा बर्थडे येतोय. <laughs> सो तुम्हाला माहिती आहे, मला पण असंच सरप्राईज करायचंय. ओके, <laughs> चला आता वाजले.
तुम्हाला पण हे पाहिजे.
अरे परत परत हे नाही कॅप्चर झालं काय? अरे बापरे, शब्द ऐकायला मिळत नाही. <laughs> ओवी तर बिलकुल, ओवीला नाही आवडलं वाटतं म्हणून thank you.
मी बोलली thank you.
पण आवडलं की नाही हे नाही बोल.
आवडलं सगळं.
काय आवडलं? सगळं ना. चला आता वाजले 8:45, मी जातो जिमला. बारीक बारीक पाऊस चालू आहे. ऍक्च्युली रात्रभर पाऊस पडतोय आणि सगळीकडे पाणी भरलंय. बातम्यांवर बघितलं. नशिबात वर्क फ्रॉम होम आहे. आता बाईकने जायचं पावसात तर कुठे ना कुठे पाणी भरलेलं भेटणारच. चला आता जातो जिमला. आजचा बघूया, आज काय असा विशेष तर माहित नाही, पण बघूया. जसा जसा दिवस जातो तसा तसा एक्साइटिंग होतच जातो तो. चला ओ ओ यावर यावर जिमला या. आज मिक्स वर्कआउट हा झाला माझा वर्कआउट आजचा. तर मगाशी मी बोलत होतो अबाउट एक्साइटिंग डे. तर दिवस एक्साइटिंग किंवा हॅपनिंग तेव्हाच असेल जेव्हा तुम्ही स्वतः खुश असाल, असं मला वाटतं. मी कायम हॅपी राहायचाच प्रयत्न करतो, मग तो दिवस ऑटोमॅटिकली हॅपनिंग आणि एक्साइटिंग होऊन जातो असं मला वाटतं. आणि माझ्याबरोबरचे जे पण असतात ते पण तो दिवस माझ्याबरोबर तेवढाच एन्जॉय करतात. नाश्ता झाला? आंघोळ झाली? Very good. जा, आज तुम्हाला शाळा आहे ना? तयारी चालू आहे एवढं जोरात.
हाका नूडल्स आणि मंचुरियन. बघा, चॉप भाज्या, नूडल्स बॉईल केलेत काय? ते चॉपिंग चालू आहे. नूडल्स तयार होत आहेत तोपर्यंत हा नाश्ता. काल जे तुम्हाला दाखवलेलं ना भिजवलेलं उडदाची डाळ, रागी आणि ब्राऊन राईस, त्याचा हा डोसा आहे. आणि ही आहे कारा चटणी, टोमॅटोची बनलेली आहे.
तारा म्हणजे काय?
तर ते प्रणिताच सांगेल कारा म्हणजे काय. कारा म्हणजे काय हे प्रणिताच सांगेल. ती शेफला विचारायचं डायरेक्ट. हे डोसे एवढे टेस्टी आणि हेल्दी आहेत, मी बसल्या बसल्या 8 खाल्ले, 8.
हाँ हाँ, एक क्यों, 40-50 ले लो. ये फ्री का खाना खिला खिला के और सांड बना दो इसे, ताकि ये जब चाहे सबको सींग मारता रहे.
मम्मी कशी हसते बघ. 8 डोसे खाल्ले विचार. मित्रांनो, एवढा चमचमीत नाश्ता केलाय मी आणि त्या नाश्त्याची कदर नाही केली तर चुकीचं होऊन जाईल. कारण ऑब्व्हियसली 8 डोसे खाऊ नाहीये, खाऊ आहे पण मी तो खाल्लेला आहे, त्याचं कौतुक करणं गरजेचं आहे. Thank you Pranita for the lovely dosa.
Welcome. थोडं वेगळं आहे ना जरा, थोडं वेगळं आयटम जरा.
हा हा ना यार, एकदम भारी. कौतुक करत राहा जे तुमच्यासाठी एवढे एफर्ट्स घेतात आणि जेवण बनवतात. Thank you नाही, thank you. तर एक मिनिट, तर आज वर्क फ्रॉम होम आहे आणि वर्क फॉर होम पण आहे. मम्मीनी आता हे पंखे झाडायला सांगितलं, खूपच घाण झाले, बिन पगारी काम. आमच्या घरात 2 पंखे आहेत, एक हा आणि हा, दोन्ही तेवढेच घाण झालेत. होई व्हिडिओ काढा माझा आता. पडलं तर हसू नका.
हसणार. <laughs>
तिकडे तिकडे तिकडे.
इकडे
हा.
पायाला गुदगुली करू का?
पागल बिगल झाले का रे तुम्ही?
<laughs>
लांब लांब पण हात, एवढा हात लांब आहे.
अरे लांब पंकज, पंखा छोटा आहे ना पण.
तुझा हात लांब आहे ना.
किती कचरा पडलाय खालीशी.
ते पप्पाला वेळच नसतो.
व्ह्युअर्स घाबरतील माझे पोट बिट.
हो, पोट तसं तुमचं बाहेरच आहे.
अबे साले. ए
एवढं जिमला जात तरी.
एडिट करणार हे मी.
<laughs> अप्पा इथे राहिलंय,
हा लाडा देऊ नका, एक तर करतोय. तुम्ही करा हे, तुम्ही लहान मुलांनी करायचे असतात ही सगळी कामं.
कुछ भी, कुछ भी.
घरात
पण माझा हात पण पोचत नाही तिथे. पप्पा बाकी आहे तिथे, लवकर करा.
लय आवाज करतात.
<laughs>
खोट. पालिटू, पालिटू म्हणजे काय माहितीये का?
माहितीये पालाचं बेबी, पालाचं बेबी.
काय असतं? पालीचं बेबी. हा, पालीचं बेबी. बस झाला चकाचक. बरे.
आता ते पण पुसा, करा साफ, चांगलं चांगलं साफ करा.
जय श्रीराम. काय? हा हा हा, लय आवाज करते.
हे भारत का बच्चा बच्चा ये जय श्री राम बोलेगा.
व्हेज मंचुरियन हाका नूडल्स रेडी आहेत. हे असंच खाऊ शकतो का?
हो, हे घ्या.
नको, राहू दे, त्याच्यातच खाऊया, मजा वाटेल. दोन्ही पंखे झाडून झालेत, मस्त फास्ट फिरतात बघा. आणि इकडे ओवीचा नाश्ता पण रेडी आहे.
जेवण.
जेवण.
अच्छा, जेवण रेडी आहे. वा, वीट मंचुरियन नूडल्स ना. आणि बाबांनी ओवीची सँडल पण बदलून आणली. ही होते का आता बरोबर?
हे बघा जरा, खाऊन बघा.
काय आहे पहिले सांगा.
तुम्ही टेस्ट करून बघा.
नारळवडी,
नाही, नारळवडी एवढी बारीक नाही, टेस्ट करा.
मग चिकी.
नाही, तुम्ही टेस्ट करा.
द्या. बेसन.
आणि अजून टेस्ट कशाची आहे?
Coffee, coffee bite.
Coffee बेसन बर्फी.
कॉफी बेसन बर्फी चांगली टेस्ट आहे. मग काय कॉफी टाकली? नेस कॉफी. बायका काय काय एक्सपेरिमेंट करत राहतो ना. चांगलं आहे.
Thank you.
वाजले दुपारचे 12 आणि हे बघा पप्पा कसे झोपलेत. हेच गावी असते तर कुठे जाऊ ने कुठे नको असं झालं असतं ना.
हुप्पा हुय्या.
हे बघ कशा आता खेचून खेचून आळस तिकडे आलाय सगळं त्यांना. पप्पा गावी जायला मजा येते ना आता परत? आता एवढ्यात नाही ना, इथे फुल आराम आहे म्हटलं. आणि गावी गेलो की असे एवढा जोश असतो की आंब्याच्या झाडावर चढू का फणसाच्या झाडावर चढू असं होतं ते.
हुप्पा हुय्या.
यार मला भिजायचं आहे ओवी.
अरे नको भिजू.
मला काल पण नाही भिजायला मिळाले ओवी. ओवी मला काल पण भिजायला नाही मिळाले. इकडे बघा मग हा चढा, घट्ट पकडा.
नाही मिळालं तुम्हाला.
हा आणि आता इकडे बघा आणि बोला जोरात, मोरया मोरया जय.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
सो ए आज मी घरी आहे. आज ओवी चालली आमची शाळेत. लवकर चला, पाऊस येतो. जा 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 जा, बाय. चला आता जरा एक डोंबिवलीचा राऊंड मारूया. जास्ती फिरत बसत नाही, घरीच जातो, भूक पण लागली. भिजलोच होतो म्हणून जरा विचार केला गाडी पण पुसून घेऊया. मस्त वाटतात ना दोन्ही काळ्या गाड्या. आज आमच्या फ्लोअरवर काम चालू आहे. हा आंघोळ झाली माझी. इकडे कपडे वाळत घातले आहेत. काळू पाऊस आहे, कपडे सुकत नाही माहिती आहे, पण घरात काळोख किती. Let there be light. हा आणि जेवण बघ. फायनली आज होम मेड चायनीज. कधीच बाहेरच्या चायनीज सारखी टेस्ट येत नाही, पण टेस्टी असतं.
अब देख तू, अब देख तू, अब तू गया बेटा, अब तू गया, देख तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे.
पण टेस्टी असतं. ए पण टेस्टी असतं बोललो ना. आता मी खाऊन सांगतो कसं झालं. चांगलं आहे पण
अब आए ना लाईन पे.
एकदम होममेड चायनीज मस्त. ते तोंडात येतंय का ते बोलासारखं बोलत नाही. नका बोलू, कमेंट मध्ये बोला. जेवण इंडियन असो का चायनीज, होममेड असो का बाहेरचं, घरी असलो की दुपारची झोप ही पाहिजे. भेटू संध्याकाळी. Good evening. बघा मस्त गरमागरम चहा आणि कंटिन्यू पाऊस पडतोय म्हणून हे बघा भरभर कसे कपडे लटकलेत, सुकतच नाहीत. आणि आमची मम्मी फुल सिरीज वर सिरीज खेचते. ती बघा बसली तिकडे.
पाचवी आहे आणि सेकंड वीक चालू आहे.
कुठली पाचवी सिरीज आहे?
लास्ट वीक मध्ये एवढे सिरीज
पाचवी वेब सिरीज.
आता कुठली बघते विचार, कुठली वेब सिरीज बघताय? फर्जी ही आता पाचवी आहे या एका महिन्यात, एका महिन्यात नाही, 15 दिवसात, 15 दिवसात 5 सिरीज संपल्या मम्मीने आमच्या.
दुसऱ्या वीक मध्ये दुसरी वीक चालू आहे.
काय एकदम सिरीज वेळ लागल्या आमच्या मम्मीला. आता आम्ही चाललोय ओवीला भेटायला. घरातून कधी पण घाईघाईतच निघतो आम्ही. सगळं सामान घेतलं पण छत्री नाही घेतली, कारण तिकडे उभा राहायला लागणार ना ओवी येईपर्यंत. म्हणून आता प्रणीता गेली आहे छत्री आणायला. हे चालवायची इच्छा आहे कधीतरी.
और किती डेंजरस गाडी आहे रे बाजूने.
कसलं डेंजरस
मला ती अजिबात आवडत नाही, भीती वाटते लहानपणापासून भीती वाटते मला त्या गाडीची.
केवढी आहे बघ. तिकडे पार्क केली आहे आणि शाळा तिकडे. हाच प्रॉब्लेम आहे जेव्हा मोठी गाडी घेऊन येतो शाळेकडे, पार्किंगच नाही मिळत. तो ओवी आली आणि आता धावत पळत चालली आहे कराटे क्लासला. ए सावकाश शेवाळी आहे, घसराला होईल. तर मित्रांनो, मी कधी तुम्हाला ओवीची शाळा नीट दाखवली नाही ना, तर पहिले ग्राउंड बघा ओवीच्या शाळेचा किती मोठा आहे. आणि ही आहे ओवीची शाळा, ब्लॉसम इंटरनॅशनल. आणि ही जी समोर बघताय तुम्ही, ही ॲक्च्युली त्यांची मराठी मीडियम आहे, जोशी विद्यालय. ब्लॉसमचं पॅरेंट स्कूल आहे जोशी महाविद्यालय. आणि त्यांना एवढा मस्त ग्राउंड बघून ना मला माझ्या शाळेचा राग येतो, आणि आमच्या शाळेला कधीच ग्राउंड नव्हता. माझी शाळा कधी वेळ मिळाला तर दाखवेन मी तुम्हाला. तिचं नाव कुठे आहे ती, ह्याच्यावर कधीतरी एक डिटेल व्हिडिओ बनवेन. पण आता जाऊया, आमच्या आता ओवी थोड्या वेळात येईल. हा घ्या तुमच्यासाठी नाश्ता मी आणला. हळूहळू पडेल ते. अरे हळू पडेल, अरे हळू ना.
ट्रिक असते ट्रिक.
मँगो तोतापुरी आंबा खावा, बसून खावा, इकडे बाजूला बसलाय.
तोतापुरी आंबा.
घरी पोहोचलोय आणि घरी आले आले हे बघितलं मी. आमच्या पप्पाने बघा कसे मस्त आंबे आणले तोतापुरी. जोपर्यंत मिळतात तोपर्यंत आमच्या घरचे आंबे खात राहतात. हे बघा, हा मम्मी पप्पांना गिफ्ट केलेला 50th wedding anniversary होती तेव्हा. आमच्या मम्मीचा आता अवतार दाखवतोय, थांबा तुम्हाला. ओ हो, हॅपी सावंत. <laughs> किती चलली हॅपी सावंत विथ पगडी. काय करताय पण केसाचं तुम्ही?
मेहंदी लावली.
मेहंदी लावायची म्हणून लावली आहे का लावायची? अच्छा लावली होती ती धुतली आहे. क्या बात आहे. मी म्हटलं घरात मगात बसून सरदार सारखं फिरते. <laughs> पप्पा काय बघतायत? Continuous war update.
वार काय खतरनाक वार आहे.
खतरनाक, इराण आणि इस्रायल.
इस्रायलची तर वाटच लावली.
आणि तुम्ही काय करताय?
इस्रायल.
ओवीचा क्वेश्चन पेपर बनवतोय.
बघू कुठला पेपर आहे पण?
उद्या तिचं इंग्लिशचे टेस्ट आहे ना, त्याचा पेपर बनवते.
वा, तुमची हँडरायटिंग चांगली आहे रे, पण माझ्यापेक्षा चांगली नाही आहे.
Thank you. कॉन्व्हेंटमध्ये होती ना मी. ओ गॉड प्लीज, तुमची रायटिंग ना please like a hen is running somewhere.
<laughs> ओकडी आहे की कर दिए. हे काय आहे? करेला. उद्या काय कारल्याची भाजी स्वस्त मिळत आहे वाटतं बाजारात. मग भाजी भरलेलं बिरलेलं नाही करणार ना? Thank you बायको. हे माझं चार्जर पण आणा ना प्लीज. तर मी आणि प्रणिता आता परत आलो ओवीला घ्यायला क्लासवरून. अरे वा, हे ह्याला म्हणतात प्रेम. हे बघ कसं शिकवत आहे मस्त. <laughs> चला, पाऊस एवढा मस्त पडतोय, बारीक बारीक आहे पण चालू आहे कंटिन्युअस, दिवसभर पाऊस पडतोय. पाऊस बघून मला गावी जायची इच्छा होते यार, पण काय करणार, ओवीची शाळा आहे, स्कूल आहे.
शाळा स्कूल सगळं.
अरे शाळा स्कूल एकच झालं, शाळा आहे, क्लासेस आहेत कराटेचे.
तुम्हाला ऑफिसला काय सुट्टी नाहीये.
मला ऑफिसला सुट्टी नसली तरी मी 3 दिवसासाठी जाऊ शकतो.
नाही, sorry, no wife no life.
हे असं आहे, एकटं जाऊन देत नाही मला बायको.
ये भगवान क्या जुल्म है।
नाही पण ऍक्च्युली खरी मजा सगळ्यांबरोबर जाण्यातच असते, एकटं जाऊन काय मजा करणार ना. म्हणून आता बघूया कधी सुट्टी मिळते ओवीला आणि माझी सुट्टी कधी योग येतो ते बघायचं एकत्र. तो योग मिळाला की पहिले पळायचं गावी. मस्त पावसात कोकण म्हणजे एकदम स्वर्ग. चला जाऊ द्या, तुम्ही जास्ती बोलून बोलून स्वतःलाच नॉस्टॅल्जिक करतोय आणि सॅड करतोय है ना. जाऊ आली आमची ओवी. काय झालं का कराटे आज?
हो.
मजा ना आले ना?
हा आली. हा ना ना.
अंग दुखत नाही ना आता? नाही ना? चला आता घरी जाऊन पहिल्यांदा खाऊया काहीतरी आणि मग.
ओवीसाठी मी नूडल्स फ्रँकी बनवणार आहे.
वा, ओवीसाठी नूडल्स फ्रँकी हे बरं आहे, स्पेशल ट्रीटमेंट चांगलं आहे. असं दष्टपुष्ट खाल्लं पाहिजे. तिचं एग फ्रँकी रेडी आहे.
एक फ्रँकी नाही, egg noodle cheese frankie.
Oh my god, egg noodle cheese frankie ready आहे. क्या बात आहे. आणि मला काय देणार आहे?
पण तुम्हाला एक फ्रँकी देते मी.
एग फ्रँकी. वा, चालेल, जे टाकून द्याल ते द्या.
चीज पाहिजे तुम्हाला?
तर फायनली आम्ही आता घरी पोहोचलोय आणि हे आमचं रात्रीचं जेवण आहे. माझी आहे एग चीज फ्रँकी आणि ओवीचं egg noodle frankie, egg noodle cheese frankie.
Egg noodle cheese Frankie.
आणि आता ओवी खाते आणि ओवी आज दमली आहे, आता खाऊन लगेच झोपा. ओके, आणि तुम्ही पण हा व्हिडिओ बघा आणि ह्याच्या आधीचे पण व्हिडिओ बघा, आवडतील तुम्हाला. आणि हा ब्लॉग मी आता इथेच एंड करतो. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर
आणि सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं फेवरेट चॅनल saglachinmarathi.
आणि तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद.
जय महाराष्ट्र.